हॅलो हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल suvarn megha kitchenमध्ये. आज आपण जी भाजी बनवणार आहोत ती भाजी सर्वांना आवडते. आज मी ही भाजी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. आपण ही भाजी साफ करून घेतलेली आहे. यात आपण पाणी टाकून धुवून घेणार आहोत स्वच्छ. आपण ही भाजी सुकी बनवणार आहोत. यात आपण मुंगाची डाळ घालून बनवणार आहोत ही भाजी. आपल्याला थोडीशी मुंगाची डाळ भिजत घालून बाजूला ठेवायची आहे. त्यानंतर आपण फोडणी घालणार आहोत. त्यात 2 पळ्या तेल घालायचं आहे. ह्या भाजीला तेल जास्त घातलं तरी चालतं. थोडंसं जिरं, मोहरी, लसूण घालून घेतलेलं आहे. लसूण झाल्यानंतर आपण यात हिरवी मिरची घालून घेणार आहोत. हिरव्या मिरची आपण आपल्याला चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण यात थोडीशी हळद आणि अर्धा 2 चमचा मीठ टाकणार आहोत. त्यानंतर आपण मेथीची भाजी घालून घेणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून भाजी पूर्ण कोरडं करून घालायची आहे. नंतर जास्त पाणी सुटल्यावर ही भाजी पातळ होते. थोडंसं हलवून यात आपण जी मुंगाची डाळ भिजत घातलेली ती पण घालून घेणार आहोत. म्हणजे सुरुवातीलाच घातल्यानंतर आपली भाजी यात शिजून जाते. खूप छान लागते मुंगाची डाळ घातल्यानंतर ही भाजी. तुम्ही अशी ह्या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा, खूप छान लागते मुलांच्या डब्याला. यावर आपण झाकण ठेवून 2 मिनटं गॅस बारीक करून ठेवणार आहोत. आपले 2 मिनटं झालेले आहे. आपली भाजी शिजली असेल. हे बघा, पाणी पण नाही भाजीमध्ये. अशी सुकीच भाजी करायची आपल्याला, खूप छान लागते. तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता ही भाजी, मुलं खूप आवडीने खातील. या भाजीमध्ये तुम्ही बारीक करून शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकता आहे. शेंगदाण्याच्या कुटाने सुद्धा भाजी खूप छान लागते. मी गॅस बंद केलेला आहे. आपली भाजी पूर्णपणे रेडी आहे. हे बघा, कलर पण खूप छान आलेला आहे भाजीला, एकदम हिरवीगार दिसत आहे भाजी. तुम्ही ही भाजी कोणत्या पद्धतीने बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपलं यूट्यूब चॅनल नवीन आहे मैत्रिणींनो, त्यासाठी तुम्ही मला लाईक सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुमच्या सपोर्टमुळे आपलं चॅनल पुढे जाईल आणि आपले सदस्यही वाढतील. चला मग बाय, खुश रहा, आनंदी रहा.